हे गाईज, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत रव्याचे आप्पे. एकदम झटपट बनतात. दा मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते, चला. रव्याचे आप्पे करण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे अर्धी वाटी दही, अर्धी वाटी रवा, तेल, सोडा, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ आणि जिरं. आता आपण अर्ध वाटी रवा घेतला आहे ना, एका बाउलमध्ये टाकू. त्याच्यानंतर आहे ना अर्धी वाटी दही घेतली होती ना, ही दही याच्यामध्ये टाकू आणि हे ना चांगलं मिक्स करून घेऊ आपण आता चमच्याने. हे बघा, मी आता हे ना दही टाकून असं फेटून घेतलेलं आहे. तर थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये, थोडंसं पाणी टाकून एकाच डायरेक्शनने फेटायचं असं. असं फेटलं का थोडी थिक कन कन्सिस्टन्सी राहू द्यायची, असं फेटून घ्यायचं. आणि ना मग याच्यामध्ये आपण टाकू मीठ, चवीनुसार तुम्हाला जसं मीठ लागतं तसं चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये आणि परत फेटून घ्यायचं. रवा आहे ना आपण पंधरा मिनटं असं झाकून ठेवून देऊ, कारण की तो फुलतो मग नंतरून. हां, पंधरा मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवून. आता आपण हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं घेतलं होतं ना, आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेणार आहे. आता हे सगळं टाकून घ्यायचं याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि बारीक पेस्ट करून घ्यायची याची. हे बघा, आपण हे ना हे मिक्सरमध्ये सगळं बारीक ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता आता तुम्ही याच्यामध्ये याच्याऐवजी लहान मुलं जर खाणार असतील ना तर तुम्ही याच्यामध्ये भाज्या पण टाकू शकता, मिरची, वटाणे किंवा कांदा वगैरे असं पहिले ना तव्यावर फ्राय करून घ्यायचं आणि ते थोडं शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ते रवा आणि दहीचं याच्यात ते केलं त्याच्यात ते टाकून द्यायचं. मिरची नाही टाकायचं जर लहान मुलं खाणार असेल. आता आमच्या घरात खाणारे मोठे म्हणून मी हिरवी मिरची टाकली. हे बघा, आपण हे रवा आणि दही पंधरा मिनटं मिक्स करण्यासाठी ठेवलं होतं ना, आता याच्यामध्ये आपण हे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरंचं केलं होतं ना बारीक पेस्ट, याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. याच्यामध्ये ही पेस्ट टाकून घेतली का याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. थोडंसं याच्यात पाणी टाकावं लागेल, खूपच घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं याच्या मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी टाकून थोडंसं नॉर्मल.
थोडी थोडंसं जास्त पण पातळ नाही करायचं आणि जास्त पण घट्ट नाही करायचं. थोडंसं अजून पाणी टाकू. चांगलं मिक्स करायचं, म्हणजे कसं एकसारखं मिक्स केलं ना तर आप्पे पण चांगले मध्ये चांगले फुलतात. मग हे बघा, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये टाकू सोडा. हे बघा, सोडा असं टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं याच्यावर, सोड्यावर. आता मिक्स करून घ्यायचं चांगलं. एकच याच्याने मिक्स करायचं, एकच साईडने, मग ते चांगले फुलतात आणि आतमध्ये पण चांगले शिजतात. आता हे सोडा अशी अशी थिक कंट, असं जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण. हे बघा, बघितलं तुम्ही पण असंच करायचं. आता आपण हे आप्याचं भांडं ठेवलेलं आहे. आता गॅस चालू करू. हे आप्याचं भांडं ठेवलं आहे आता आपण. आता याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आप्याचं भांडं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडंच तेल सोडायचं. आता बघा, आपण याच्यामध्ये थोडं थोडं आधी ना आतमध्ये तेल टाकायचं, कारण की ना आतमधलं आहे ना गरम होऊन गेलेलं असतं जास्त. थोडा गम गॅस कमी केला. आता हे याच्यात थोडं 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 तेल सगळ्या याच्यात टाकून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर आता आहे ना कधी पण आहे ना मध्ये मधल्या ह्याच्यात पहिले टाकायचे हे आप्पे. कधी पण आहे ना रवा हे आतमध्ये टाकायचं, कारण की ना मध्ये गरम होऊन गेलेलं असतं ते लवकर. हे बघा, हे असं टाकलं का आता हे आपण असं सगळं टाकून घेतलंय आणि आता याच्यावर ठेवायचं प्लेट. आता हे थोडं दहा पंधरा मिनटं होऊ द्यायचं आणि नंतरून मग आपण बघू त्यांना. हे बघा, आता आपण हे टाकले होते ना, हे बघा किती टंब फुलले, मस्त कुरकुरीत झाले. पाच पाच मिनटं पण तुम्ही असं झाकण लावून ठेवलं ना, आणि आता याला पलटवायचे असे. आता एक साईड झाली ना, आता एक साईड अशी पलटवायची. बघा किती टम्म फुलले ना, एकदम झटपट बनतात ते, काहीच टाईम लागत नाही त्यांना. तुम्ही लहान पोरांना नाश्त्यामध्ये देऊ शकतात. हे बघा, आता एक साईड झाली ना, आता एक साईड होऊ द्यायची. अजून आहे ना पाच मिनटं ही झाकण याच्यावर ठेवून देऊ आपण. हे बघा, आता हे एक साईड, आता आपण याची साईड चेंज, त्या साईडने पण एकदम छान झालेले. हे बघा, एकदम क्रिस्पी झाले. आता आपण यांना डिशमध्ये काढून घेऊ. एकदम कुरकुरीत झालेले.
बनतात ते. हे बघा, आणि तुम्ही याच्यासोबत मी चटणी तयार केलेली होती आधीच, चटणीची रेसिपी नाही सांगितली पण नाही दाखवली, मी तुम्हाला चटणीची रेसिपी सांगते. हे बघा, आता आपले हे रव्याचे आप्पे तयार झाले. हे बघा किती मस्त तयार झालेले. आता नंतरून हे रव मी याची चटणी अगोदरच बनवून घेतली होती. याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे रात्री भिजवून घेऊ शकतात, शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि असं तयार करून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही एका वाटीमध्ये काढून त्याला फोडणी देऊ शकतात, राई राईची आणि कढीपत्त्याची, आणि आपली बेडगी मिरची असते ना ती तोडून याला आणि वरतून कोथिंबीर टाकून मग याच्यासोबत तुम्ही खाऊ शकतात, किंवा शेजवान चटणी असते ना त्याच्यासोबत पण खाऊ शकतात. आणि लहान पोरांना तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही आपलं टोमॅटो सॉस असतं ना त्याच्यासोबत पण खाऊ शकतात. हे बघा किती छान झाले, मधून पण एकदम टम्म. आता आपले रव्याचे आप्पे तयार झालेले आहे. आता तुम्ही ती रव्याची रेसिपी कशी वाटली, आप्प्यांची रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही घरी ट्राय करा आणि मला सांगा की कशी वाटली. एकदम छान, एकदम झटपट बनते, काय वेळ लागत नाही त्याला. चला मग आता तुम्ही ती घरी तयार करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सपोर्ट करा. बाय.